स्क्रीनवरती दिसणारी ही जी दृश्य आहे ती दुसरी तिसरी कुठली नसून आपल्या महाराष्ट्रातली आहे. जवळपास पाच ते दहा लाख लोक एका ठिकाणी जमले, हातामध्ये धम्मध्वज घेतला, निळा ध्वज घेतला आणि रस्त्यावरती उतरले. तोंडामधून फक्त एकच नारे दिले जात होते, त्यांच्या मुखामध्ये एकच नारा होता, जय भीमचा नारा व त्यासोबत आमचं महाबोधी बुद्धगयातील जे मंदिर आहे, बोधगयातील जे बुद्धविहार आहे त्याला मुक्त करण्यात यावे अशी मागणी केली जात होती. तर चला पाहूया प्रकरण काय आहे, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या पंचवीस दिवसापासून जे आहे बुद्धगया या ठिकाणी मोठं आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी लाखो भंतेजी जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत आणि हे जे उपोषण आहे मित्रांनो, हे जे आंदोलन आहे हे फक्त बुद्धगयापुरतं सीमित राहिलं नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये ते वातावरण आता पसरलेलं आहे. ते आंदोलन त्या ठिकाणी पसरलेलं आहे. भारतातील अनेक तालुके, जिल्हे, प्रत्येक ठिकाणामधून म्हणजे जेवढे काही जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्यामधून जे आहे महाराष्ट्रातील असो किंवा देशातील असो सर्वच ठिकाणी आता रॅल्या काढल्या जात आहेत त्या आंदोलनाच्या, त्या उपोषणाच्या समर्थनात. मित्रांनो, असं नेमकं काय घडलंय? मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून जे आहे त्या ठिकाणी बौद्ध भंतेची जे आहेत बोधगयातील जे मुख्य बुद्ध मंदिर आहे किंवा बुद्ध विहार आहे त्यामधून महाबोधी विहार जे आहे त्या ठिकाणावरनं ब्राह्मणांना त्या ठिकाणावरनं काढून देण्यात यावं, ब्राह्मण पुजाऱ्यांना त्या ठिकाणावरनं काढून देण्यात यावं अशी मागणी केली जात आहे. आणि त्यासाठी जवळपास लाखो भंतेजी जे आहेत आता रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यांनी ते आंदोलन केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती काल पुण्यामध्ये जे आहेत जवळपास लाखाहून जास्त जे आहेत पाच लाखापेक्षा जास्त भीमसैनिक रस्त्यावरती उतरले आणि त्यांनी देखील आंदोलन केलं आणि आमचं महाबोधी बुद्धविहार जे आहे त्या ठिकाणावरनं लवकरात लवकर मुक्त करून देण्यात यावं अशी मागणी केली जात आहे आणि त्यासाठी ते रस्त्यावरती देखील उतरलेले आहेत. आणि मित्रांनो, हे आंदोलन फक्त इथपर्यंतच मर्यादित राहिलेलं नाही तर बिहारमधील जे काही विधानभवन आहे, विधानसभा जी आहे त्यांची, त्या ठिकाणी आमदारांनी देखील हा प्रश्न त्यांच्या विधानभवनात मांडलेला आहे. त्या ठिकाणी त्यांचं ते अधिवेशन पार पडलं, त्या ठिकाणी त्यांनी हे मुद्दा उपस्थित केला आणि त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर जे आहे ते बुद्धविहार त्या ठिकाणावरून मुक्त करून देण्यात यावं.
श्री अमरजीत कुशवाहा.
अध्यक्ष महोदय, बोध गया में स्थित बौद्ध महाविहार मंदिर को ब्राह्मणों से मुक्ति के लिए बौद्ध भिक्षुओं की चल रहे आंदोलन को सरकार संज्ञान ले तथा बीटी एक्ट रद्द करते हुए बौद्ध विहार मंदिर को ब्राह्मणों के कब्जे से मुक्त कराने का सदन के माध्यम से सरकार से मांग करता हूं।
श्रीमती गायत्री देवी.
आणि मित्रांनो, जेव्हापासून हे आंदोलन पेटलंय, जेव्हापासून बौद्ध समाज एकत्र आलाय आणि स्वतःचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी लढत आहे, तेव्हापासून अनेक लोकांच्या पोटामध्ये दुखायला देखील लागलेला आहे. अशातच आता सोशल मीडियावरती एका महाराजाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामध्ये तो जो आहे थेट त्या ठिकाणी बौद्ध भंतेंना, बौद्ध समाजाला धमकी देण्याचं काम करत आहे व त्या ठिकाणी तो थेट बौद्ध समाजाला गद्दार म्हणत त्यासोबत अनेक आरोप त्यांनी केले आहेत. आणि त्यानंतर जो आहे तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यानंतर आता बौद्ध लोक देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. अनेक जणांनी जे आहे त्या महाराजाला चांगलेच उत्तरं दिलेत किंवा त्या महाराजाला चांगलीच लायकी दाखवलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण पाहूया तो महाराज काय म्हणालाय.
इस्लामिक टुकड़े पर पल, पलने वाले अंबेडकरवादी बौद्ध, तुम लोग हिंदू समाज को टारगेट करना बंद करो, हिंदुओं को टारगेट करना बंद करो.
मित्रांनो, या महाराजाचं तर तुम्ही ऐकलं, आता त्या महाराजाला ज्या एका बौद्ध भंतेजीने जे प्रत्युत्तर दिले ते सुद्धा आपण पाहूया. त्यानंतर त्या महाराजाची जी आहे चांगलीच लायकी त्या बौद्ध भंतेजींनी उतरवलेली आहे. तर चला पाहूया ते नेमकं काय म्हणतात.
कि ये भारत के बौद्ध समाज हिंदुओं के मंदिर पे कब्जा कर रहे हैं. अरे हम आपके मंदिरों पे कब्जा नहीं कर रहे, बल्कि तुमने हमारे मंदिरों पे कब्जा कर रखा है. कब्जा कर रखा है तुमने राम मंदिर बनाकर वहां के बाईस बुद्ध विहारों पर कब्जा कर रखा है तुमने, पुरी के मंदिर पर कब्जा कर रखा है तुमने, केदारनाथ के मंदिर पर मंदिर पर कब्जा कर रखा है तुमने, बोध गया के महाविहार पर. जाने कितने मंदिरों के नाम हम तुमको गिनवा दें.
मित्रांनो, बौद्ध भंतेजींनी तर त्या व्यक्तीला चांगलीच लायकी दाखवली, पण त्यांना मी सुद्धा काही दोन शब्द सांगू इच्छितो. मित्रांनो, हा जो महाराज आहे तो म्हणताना दिसतो की बौद्ध समाज गद्दार आहे किंवा हे गद्दार आहेत असे त्यांनी शब्द वापरले. तर सर्वात अगोदर त्याला सांगू इच्छितो, अरे बौद्ध समाज गद्दार नाही तर बौद्ध समाज हा खुद्दार आहे. बौद्ध समाजाने जे आहे आजपर्यंत तुम्ही त्यांच्यावरती किती अन्याय अत्याचार केले, त्यांना जे आहे त्या ठिकाणी शूद्र म्हणून हिणविले किंवा त्यांना वाळीत टाकण्याचं काम केलं, अशा अनेक गोष्टी तुम्ही केल्या. परंतु मित्रांनो, त्या सर्व गोष्टीतून बौद्ध समाज त्या सर्व गोष्टींना लढला, त्या गोष्टींसोबत झगडला आणि आज स्वतःचं अस्तित्व बौद्ध समाजानं मोठ्या प्रमाणात निर्माण केलेलं आहे आणि तेच या लोकांना खुपताना दिसत आहे. बौद्ध समाजाचा खरा इतिहास जर याने पाहिला तर या महाराजाला चांगला धक्का बसेल. अरे याला माहीत नाही की आपण किती शूर आहोत किंवा बौद्ध समाज जो आहे तो किती शूरवीर आहे. कारण बौद्ध समाजावरती एवढा अन्याय अत्याचार झाला तरी देखील आज तो समाज लढत आहे. आणि त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बौद्ध समाजामध्ये रायप्पा महार असेल, गणपत महार असेल, असे अनेक शूरवीर होऊन गेलेत ज्यांचा इतिहास दाबण्याचं काम या लोकांकडनं करण्यात आलं किंवा त्यांचा इतिहास मिटविण्याचं काम या लोकांकडनं करण्यात आलं. आपल्याला माहीत आहे की इतिहासाच्या पानांमध्ये अशा शूरवीरांच्या कहाण्या दडवून टाकण्यात आल्या तरी देखील आम्ही आमचं अस्तित्व निर्माण केले. आणि हा काय म्हणतोय तर मी पुष्यमित्र शुंगचे आम्ही अवलाद आहोत किंवा आम्ही त्यांचे वंशज आहोत. तर या माणसाला जे आहे किंवा या महाराजाला जे आहे सर्वात अगोदर इतिहास वाचण्याची गरज आहे. कारण आपण इतिहासामध्ये ज्याप्रमाणे औरंगजेबाला जे आहे त्याच्या क्रूरते सारे जाणतो, ज्या पद्धतीने त्याने जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना जसं तडफडून मारलं होतं किंवा त्यांना जसा त्यांचा शेवट केला होता, त्याचप्रमाणे क्रूर आणि तसाच जो आहे हा पुष्यमित्र शुंग देखील होता. ज्याप्रमाणे औरंगजेबाने जे आहे हिंदू समाजाचे शंभरपेक्षा जास्त मंदिरं तोडली होती, त्याचप्रमाणे या पुष्यमित्र शुंगने देखील बौद्ध समाजाचे लाखो बुद्धविहारे तोडली होती. फक्त बुद्धविहारेच तोडली नव्हती तर त्याचसोबत त्याने जे आहे अ, सम्राट अशोक यांचे जे शेवटचा जो वंशज होता, त्यांचा जो नातू होता त्याला देखील त्यांनी तसंच मारलं होतं. त्याने धोक्याने जे आहे त्याला एका जंगलामध्ये गाठलं आणि सम्राट अशोक यांचा जो नातू होता त्याला त्या ठिकाणी जंगलामध्ये आढळल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी त्यांना पकडलं आणि त्यानंतर त्यांना कापून त्या ठिकाणी फेकण्यात आलं. आणि तो जर तसा असेल तर त्या पद्धतीनं पुष्पमित्र शुंग हा देखील एक क्रूर असं म्हणावं लागेल. आणि असे आपल्याला इतिहासामध्ये अनेक पुरावे, अनेक दाखले आपल्याला पाहायला मिळतील, जेणेकरून आपल्याला संपूर्ण गोष्टी त्यामध्ये समजतात. याच व्यक्तीने जे आहे बौद्ध समाजाचं नाव जे आहे मुघलांसोबत जोडण्याचं काम केलं किंवा मुघलांसोबत जोडण्यासाठी तो प्रयत्न करत आहे. तर सर्वात अगोदर याला माहीत पाहिजे की जे मुघलांचे जे काही राजे होऊन गेले त्यांच्या राजांमध्ये किंवा त्यांच्या राज्यांमध्ये किंवा त्यांचे जे काही त्या ठिकाणी दरबार असायचे आणि त्यांच्या दरबारामध्ये जे नवरत्न असायचे त्या नवरत्नांपैकी आपण जर पाहिलं तर अर्ध्यापेक्षा जास्त लोक यांचेच असायचे किंवा यांचेच लोक त्यांचे तळवे चाटताना आपल्याला दिसायचे. आणि हे नावं कोणाला ठेवताय तर आपल्याला. आणि त्यासोबत हे काय म्हणतात, तुम्ही मुघलांच्या तुकड्यांवरती जगतात किंवा गद्दार वगैरे असे शब्द हा व्यक्ती वापरताना दिसत आहे. परंतु याने खरा इतिहास वाचायला पाहिजे, याला खरा इतिहास तेव्हाच समजेल. हा जो पद्धतीने हा सांगतोय त्या पद्धतीने याला एक गोष्ट माहीत पाहिजे की यांची सत्ता कायम राहावी किंवा यांच्याच हातामध्ये सत्ता राहावी यासाठी यांनी यांच्या मुली इंग्रजांना दिल्या, मुघलांसोबत त्यांच्या मुलींचे लग्न लावून दिले. आणि त्यानंतर हा गद्दार कोणाला म्हणतोय तर आपल्या समाजाला. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण बोलू शकतो किंवा त्याच्या आपल्याला इतिहासात आपल्याला अनेक पुरावे पाहायला मिळतील. परंतु या लोकांना फक्त करायचे काय तर जातीवाद. हे सत्यासोबत तर उभे राहू शकत नाही किंवा बौद्ध समाजाने एखादं पाऊल उचललं तर त्यांच्यासोबत ते उभे राहू शकत नाही, त्यांची प्रगती यांना दिसत नाही किंवा यांना पाहवत नाही, यांना फक्त त्यांना मागं कसं ओढता येईल हेच यांना करायचं असतं. आणि त्यामुळे असे लोक समोर येतात, कॅमेरा चालू करतात आणि अशी गरळ ओकायला सुरुवात करतात. आणि मित्रांनो, हे इथपर्यंतच थांबलेले लोक नाही तर सर्वात मोठी बातमी अशी देखील समोर निघून येत आहे की गेल्या अनेक दिवसापासून जे आहे त्या ठिकाणी जे काही पंढरपूरचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे त्या मंदिरावरती देखील या लोकांकडनं याचिका टाकण्यात आलेली आहे आणि त्या याचिकेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की हे मंदिर आमच्या ताब्यात देण्यात यावं. आणि तेव्हापासून जे आहे हा मित्रांनो ही केस देखील कोर्टामध्ये चालू आहे. अशा अनेक प्रकरणं आहेत की जे आपण बोलू शकतो किंवा दाखवू शकतो, परंतु हे या गोष्टी यांना दिसणार नाही. यांना फक्त जे आहे बौद्ध समाजाला मागं ओढायचं असतं किंवा त्यांची प्रगती होऊ द्यायची नसते, त्यांना कसं मागं खेचता येईल हेच कामं ही लोकं करत असतात. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक इतिहासातील पुरावे आहेत जे यांना दाखवून देऊ शकतात की गद्दार कोण आहे आणि कोणी जास्त हात हात मिळवणी केली होती किंवा तळवे चाटण्याचं काम कोणी केलं होतं. अशा अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. तरी मित्रांनो, सध्या आता संपूर्ण देशामधील संपूर्ण देशामध्ये जे आहे बौद्ध समाज एकवटला आहे, एका ठिकाणी येताना दिसत आहे आणि ते जे आहेत आपल्या हक्कासाठी लढताना दिसत आहे. आणि लवकरच महाबोधी बुद्धविहार जे आहे स्वतःच्या ताब्यामध्ये घेण्यासाठी बौद्ध समाज लढत आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.